चोपडा तालुक्यातील अनवर्दे आणि घाडवेल नदीपात्राजवळ तसेच अमळनेर तालुक्यातील खापरखेडा गंगापूर नदीपात्राजवळ काही व्यक्तींनी अवैध रेती उत्खननासाठी मातीचा बांध तयार केला होता. तो गेल्या आठवड्यामध्ये प्रांताधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली उद्ध्वस्त केला होता, परंतु त्याला शनिवार रविवार सुट्टी साधून पुन्हा तो निर्माण केला होता. नदीपात्रातून अमळनेर आणि चोपडा तालुक्यातील गावांमध्ये वाहतूक करण्याचा उद्देश होता, परंतु चोपडा तहसीलदार भाऊसाहेब थोरात, नायब तहसीलदार मंडळाधिकारी आणि अमळनेरचे तहसीलदार तसेच त्यांचे मंडळाधिकारी यांनी संयुक्तपणे कारवाई करून तो पूल पुन्हा उद्ध्वस्त केलाय. तसेच दुसऱ्या कारवाईमध्ये अकुलखेडा येथे ओव्हरलोड असलेल्या 2 टिप्पर पकडल्याचं तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी यावेळी सांगितलं.
आज चोपडा तालुक्यातील अनवर्दे आणि घाडवेल नदीपात्राजवळ तसेच अमळनेर तालुक्यातील खापरखेडा आणि गंगापूर या नदीपात्राजवळ काही व्यक्तींनी अवैध रेती उत्खनन व वाहतूक करण्याच्या उद्देशानं एक माती बांध तयार केलेला होता, जो मागील आठवड्यात माननीय उपायुक्तांच्या मान्यतेखाली आपण बंद केला होता. मात्र त्यांनी शनिवार आणि रविवारची सुट्टी साधून तो पुन्हा जसे ते करून ठेवला होता आणि रात्रीच्या वेळी किंवा पहाटेच्या सुमारास अमळनेरच्या नदीपात्रातून वाळू वाहतूक करून चोपडा किंवा जी काही मोठी मोठी मंडळाची गावं आहेत त्या ठिकाणी विक्री करण्याचा त्याचा उद्देश होता. मात्र आज तहसीलदार अमळनेर व त्यांचे मंडळाधिकारी तलाठी तसेच चोपडा तालुक्याचे मंडळाधिकारी व तलाठी आणि मी आम्ही संयुक्तरित्या एक कारवाई करून तो पूल आज पूर्ण उद्ध्वस्त केला आहे. आपल्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की जे काही नैसर्गिक स्रोत आहेत, नाला असेल, नदी असेल, त्या ठिकाणी बांध टाकणे ही मोठी प्रक्रिया आहे. त्यासाठी रितसर सर्व विभागांची परवानगी घेणं आवश्यक आहे. मात्र अशी परवानगी न घेता आणि चोरीच्या उद्देशानं असं कुणी बेकायदेशीर काम करत असेल तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांच्या वतीनं दंडनीय कारवाई तसेच फौजदारी स्वरूपाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल.
याच्यात काही वाहनं वगैरे जप्त केलेले काय कारवाईमध्ये असं?
दुसऱ्या एका घटनेमध्ये अकोलखेडा परिसरात दोन टिप्पर, ज्याला आपण आयवा म्हणतो, अशी वाहनं जप्त केलेली आहे आणि त्याच्याकडं धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील परवाना आहे. मात्र ते किती अतिरिक्त भार घेऊन प्रवास करत होते याबाबत खातरजमा करणे सुरू आहे.